गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ची उल्लेखनीय कामगिरी. एक लाख वीस हजार रुपये किमतीच्या दोन चोरीच्या मोटरसायकली जप्त. आज दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखाकडील नेमणुकीचे पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की संभाजी स्टेडियमच्या भिंतीच्या कंपाऊंड लगत चोरीच्या दोन मोटरसायकली बेवारस लावून ठेवल्या आहेत. अशी गोपनीय माहिती मिळाल्याने पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, गुलाब सोनार, संजय सानप, परमेश्वर दराडे अशांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता एक बजाज कंपनीची काळ्या रंगाची पल्सर, एक सुझुकी कंपनीची एक्सेस मोपेड गाडी ताब्यात घेऊन खात्री केली असता सदरच्या मोटरसायकलीबाबत सरकारवाडा पोलीस ठाणे व मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याचं समजलं. सदरच्या मोटरसायकली जप्ती पंचनामा करून सरकारवाडा मुंबई नाका पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आल्या आहेत. स्टार चोवीस फास्ट न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे.